नमस्कार. नवीन वर्ष, जुनं वर्ष हा नुसता म्हणण्याचा एक भाग असतो. दिवस तेच असतात, रात्री त्याच असतात, वेळ तीच असते. बदललेलं असतं ते फक्त कॅलेंडर. प्रत्येक वेळेला वाटतं नवीन काहीतरी करावं, प्रत्येक वेळेला वाटतं नवीन काहीतरी करावं, पण नक्की नवीन काय करावं हे ज्यावेळेला सुचत नाही त्यावेळेला मात्र मन थोडंसं बिचकल्यासारखं होतं, गोंधळल्यासारखं होतं. अशा वेळेला एकच करावं, अशा वेळेला एकच करावं, जुनं कॅलेंडर काढावं. जुन्या कॅलेंडरामध्ये कुठल्या दिवशी काय चुकलं हे बघावं, काय विसरलं होतं हे बघावं आणि आता यावर्षी ते होणार नाही, विसरणार नाही याची दक्षता घ्यावी. तर एक वर्ष काय, दहा वर्षापेक्षा येणारं वर्ष सुखी आणि आनंदाचं जाईल. आपल्याला फक्त वाटतं माझं काही चुकलं नाही, पण ज्यावेळेला आपण आपल्या अंतर्मनानं आपली चूक बघायला जातो त्यावेळेला मात्र आपल्याला कळतं इथं आपण चुकलो होतो. आणि बस, जास्त नाही केलं काही तरी चालतंय, फक्त गेल्या वर्षीची चूक दुरुस्त करायची, गेल्या वर्षीपेक्षा अधिक मेहनत करायची, गेल्या वर्षीपेक्षा अधिक त्रास सहन करायचा आणि गेल्या वर्षीपेक्षा आळस कमी करायचा. हरिनाम ते तर सांगितलेलं आहे, हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना, पुण्य साठवत जायचं आणि रोज एकशे आठ वेळा मात्र रामकृष्ण हरी म्हणत राहायचं. बस एवढंच करा. दिवस तेच असतात, वर्ष तेच असतं, फक्त बदललेलं असतं कॅलेंडर.